Surya Varta news.
रास्तभाव दुकानाच्या निलंबन प्रस्तावासाठी लाच मागणाऱ्या गंगापूर तहसीलच्या पुरवठा विभागाच्या नायब तहसीलदार कांचन कांबळे यांना चाळीस हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. रास्तभाव दुकानाच्या निलंबन प्रस्तावासाठी लाच मागणाऱ्या गंगापूर तहसीलच्या पुरवठा विभागाच्या नायब तहसीलदार कांचन कांबळे यांना चाळीस हजारांची लाच स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली आहे. गंगापूर तहसील कार्यालयातील पुरवठा अधिकारी नायब तहसीलदार कांचन नामदेव कांबळे वयवर्ष चौतीस यांना चाळीस हजार रुपयांची लाच स्वीकारताना लाचलुचपत प्रतिबंधक विभाग छत्रपती संभाजीनगर रंगेहात पकडून अटक केली आहे. ही कारवाई छत्रपती संभाजीनगर येथील जीएसटी भवनच्या गेटजवळ रेल्वे स्टेशनच्या परिसरात करण्यात आली. तक्रारदाराचे आजोबा यांच्या नावे मौजे काटे पिंपळ गाव गंगापूर येथील रास्तभाव दुकान क्रमांक एकोणतीस असून त्यावर निलंबन प्रस्ताव रद्द करण्यासाठी श्रीमंती कांबळे यांनी स्वतःसाठी आणि जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्यासाठी मिळून सत्तर हजार रुपयांची लाच मागितल्याचा आरोप आहे. तक्रारदार लाच देण्यास तयार नसल्यानं त्यांनी लाचलुचपत विभागाच्या कार्यालयात तक्रार दाखल केली होती. त्यानंतर पडताळणी दरम्यान तक्रारदार आणि आरोपी यांच्यात गंगापूर तहसील कार्यालयात झालेल्या चर्चेत पंधरा हजार रुपये स्वतःसाठी आणि पंचवीस हजार रुपये जिल्हा पुरवठा अधिकारी यांच्यासाठी एकूण चाळीस हजार रुपयांची लाच स्वीकारण्याचे आरोपीने कबूल केलंय आणि सापळा रचण्यात आला. तक्रारदाराकडून चाळीस हजार रुपये लाच रक्कम स्वीकारताच कांबळे यांना महिला पोलीस आणि पंच पंचासमक्ष रंगेहात अटक करण्यात आली. कारवाई दरम्यान त्यांच्या अंगझडतीत आयफोन, एक अतिरिक्त मोबाईल, पर्समधील तीन हजार रुपये आणि गाडीच्या डिग्गीत ठेवलेली चाळीस हजार रुपयांची लाच रक्कम जप्त करण्यात आली. दोन्ही मोबाईलचे विश्लेषण सुरू असून अधिक तपास पोलीस करत आहेत. या प्रकरणी पोलिसांविरुद्ध भ्रष्टाचार निर या प्रकरणी पोलिसां या प्रकरणी आरोपींविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात आणि या अंतर्गत गुन्हा वेदांतनगर पोलीस ठाण्यात नोंदवण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कारवाई संदीप आटोळे, पोलीस अधीक्षक मुकुंद आघाव, अपर पोलीस अधीक्षक सुरेश नाईक नवरे, पोलीस उपअधीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा अधिकारी पोलीस निरीक्षक वाल्मिक कोरे, सहाय्यक सापळा अधिकारी उप अधीक्षक गोरखनाथ गांगुर्डे, सापळा पथक राजेंद्र जोशी, डोंगरदिवे, बागुल पुष्पा दराडे, अशा कुंटे संभाजीनगर यांनी केली आहे. सूर्यवार्ता न्यूजसाठी संघर्ष सातपुते, गंगापूर, छत्रपती संभाजीनगर.